दुधनी केंद्रात शिक्षण परिषद खेळीमेळीत संपन्न. दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिवाजीनगर येथे शिक्षण परिषद खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. प्रारंभी दुधनी बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. स्वागत गीताने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत झाले. अक्कलकोट बीटचे विस्तार अधिकारी भीमाशंकर वाले यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी मैंदर्गी बीटचे विस्तार अधिकारी दयानंद कवडे, केंद्रप्रमुख सुरेश शटगार, हनुमंत सुतार, ML Mhetre, प्रशालेचे मुख्याध्यापक बसवराज हिरतोट, परमशेट्टी हायस्कूलचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, प्राथमिक व माध्यमिक शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. शिक्षण परिषदेचे उत्तम नियोजन केल्यामुळे पोमू राठोड, अविनाश राठोड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक स्वामीनाथ महामुनी यांच्यासह त्यांचे सर्व सहकारी शिक्षक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोमू राठोड यांनी केले, तर शेवटी आभार श्रीशैल मलगण यांनी मानले.